नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या कायद्याबद्दल बोलणार आहोत. पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986.
हो.
आपल्याकडे याची अधिकृत प्रत आहे, जी 26 फेब्रुवारी 2004च्या स्थितीनुसार आहे. तर या कायद्याचा नेमका उद्देश काय आहे, त्यात काय महत्त्वाचं आहे, हे जरा सविस्तर बघूया.
अगदी. हा कायदा खरं तर म्हणजे 1972मध्ये स्टॉकहोम इथे जी संयुक्त राष्ट्रांची मानवी पर्यावरण परिषद झाली होती.
अच्छा, स्टॉकहोम परिषद.
हो, तर त्यात जे निर्णय झाले त्यांच्या अंमलबजावणीसाठी हा कायदा आणला गेला. पर्यावरणाचं संरक्षण आणि सुधारणा करणं हा मुख्य हेतू आणि महत्वाचं म्हणजे हा संपूर्ण भारताला लागू आहे.
बर, कायद्याच्या प्रस्तावनेतच म्हटलं आहे की पर्यावरणाचं संरक्षण, सुधारणा आणि मानवी प्राणी, इतर जीवसृष्टी, वनस्पती, मालमत्ता यांना होणारा धोका टाळायचा आहे.
बरोबर.
याची सुरुवात कशी होते? प्रकरण 1 मध्ये काय आहे?
प्रकरण 1 मध्ये म्हणजे अगदी मूलभूत गोष्टी. कायद्याचं नाव दिलंय पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 आणि तो संपूर्ण भारताला लागू आहे हे स्पष्ट केलंय.
आणि मग व्याख्या येतात नाही का कलम 2 मध्ये?
हो, कलम 2 खूप महत्वाचं आहे. त्यात अनेक व्याख्या आहेत. जसं की पर्यावरण म्हणजे काय, तर फक्त हवा, पाणी, जमीन नाही, तर त्यांच्यातला जो आंतरसंबंध आहे तो, आणि त्यात मग मानव, इतर सजीव, वनस्पती, सूक्ष्मजीव, मालमत्ता हे सगळं आलं.
म्हणजे खूपच व्यापक व्याख्या आहे ही.
अगदी. आणि पर्यावरणीय प्रदूषक म्हणजे पर्यावरणाला धोका पोचू शकेल असा कुठलाही घन, द्रव किंवा वायू पदार्थ. आणि पर्यावरणीय प्रदूषण म्हणजे अशा प्रदूषकांची पर्यावरणातली उपस्थिती.
अच्छा, म्हणजे व्याख्या अगदी स्पष्ट आहेत. पुढे मग कायद्याचा मुख्य जोर मला वाटतं केंद्र सरकारच्या अधिकारांवर दिसतोय. कलम 3 बद्दल काय सांगाल?
बरोबर आहे. कलम 3 हे केंद्र सरकारला खूप व्यापक अधिकार देतं. म्हणजे पर्यावरणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि प्रदूषण रोखण्यासाठी काय काय उपाययोजना करायच्या हे ठरवण्याचे अधिकार.
काय काय येतं यात? म्हणजे उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ प्रदूषणाची मानकं ठरवणं म्हणजे स्टँडर्ड्स, मग उद्योग कुठे असले पाहिजेत त्यांचं स्थान निश्चित करणं, जे घातक पदार्थ आहेत त्यांची हाताळणी कशी करायची हे नियंत्रित करणं, अशा अनेक गोष्टी.
अरे बापरे! आणि कलम 5 बद्दल काय? त्यात तर असं म्हटलंय की केंद्र सरकार कोणालाही निर्देश देऊ शकतं, अगदी उद्योग बंद करायला सांगू शकतं.
हो, कलम 5 खरंच खूप शक्तिशाली आहे. केंद्र सरकार कोणत्याही व्यक्तीला, अधिकाऱ्याला किंवा अगदी प्राधिकरणाला निर्देश देऊ शकतं.
म्हणजे अगदी वीज किंवा पाणीपुरवठा थांबवण्याचे सुद्धा निर्देश.
अगदी. हे अधिकार आहेत आणि गरज पडल्यास वापरले जातात.
हे खूपच महत्वाचं आहे.
आणि हे अधिकार अजून स्पष्ट करण्यासाठी कलम 6 आहे. त्यानुसार केंद्र सरकार नियम बनवू शकतं.
अच्छा, नियम बनवण्याचा अधिकार. जसे की?
जसं की प्रदूषणाची नेमकी मानके काय असावीत, घातक पदार्थांची हाताळणी सुरक्षित कशी करावी, कोणत्या विशिष्ट ठिकाणी उद्योग उभारण्यास मनाई असावी, वगैरे वगैरे.
बर.
आणि उद्योगांवर काही बंधनं आहेत का? म्हणजे प्रदूषण करण्यावर?
नक्कीच. कलम 7 स्पष्टपणे सांगतं की कोणत्याही उद्योगाला किंवा कोणत्याही प्रक्रियेला जे निर्धारित मानकं आहेत त्यापेक्षा जास्त प्रदूषकं सोडण्याची परवानगी नाही.
म्हणजे लिमिट्स आहेत.
हो. आणि कलम 8 नुसार जे लोक घातक पदार्थ हाताळतात त्यांनी सुरक्षितेची जी काय प्रक्रिया ठरवली असेल ती पाळणं बंधनकारक आहे.
ठीक आहे. म्हणजे अधिकार दिले, नियम बनवले, बंधनं घातली, पण याची अंमलबजावणी कशी होते? म्हणजे कोणी तपासणी करतं का?
हो, तर त्यासाठी कलम 10 आणि 11 मध्ये तरतूद आहे. केंद्र सरकारने जे अधिकारी नेमलेले असतात त्यांना तपासणीसाठी कुठेही प्रवेश करण्याचा अधिकार आहे. ते नमुने गोळा करू शकतात.
अच्छा, नमुने म्हणजे कशाचे? हवा, पाणी?
हो, हवा, पाणी, माती किंवा इतर काहीही जे त्यांना आवश्यक वाटेल. आणि हे जे नमुने गोळा केले जातात त्यांच्या तपासणीसाठी कलम 12 नुसार पर्यावरण प्रयोगशाळा स्थापन करण्याची सुद्धा तरतूद आहे.
बरं, म्हणजे एक पूर्ण सिस्टीम आहे तपासणीची. पण समजा या सगळ्या तपासणीत कुणी दोषी आढळला, नियम मोडलेले दिसले, तर काय? शिक्षा काय आहे?
आहे ना, कलम 15 मध्ये शिक्षेची तरतूद दिली आहे. जर कायद्याचं किंवा त्या अंतर्गत बनवलेल्या नियमांचं उल्लंघन झालं असेल तर 5 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो किंवा 1 लाख रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्ही.
1 लाख रुपये म्हणजे?
हो. आणि गंमत म्हणजे जर उल्लंघन चालूच राहिलं तर प्रत्येक दिवसासाठी अतिरिक्त 5,000 रुपयांपर्यंतचा दंड लागतो.
अरे देवा, रोजचा दंड.
हो. आणि जर उल्लंघन 1 वर्षानंतरही सुरूच असेल तर तुरुंगवासाची शिक्षा 7 वर्षांपर्यंत वाढू शकते.
म्हणजे कायद्याची जरब बसावी यासाठी बऱ्यापैकी कठोर तरतुदी आहेत. पण मोठ्या कंपन्यांचं काय? किंवा सरकारी विभागांकडून चूक झाली तर?
त्यासाठी पण विचार केला आहे. कलम 16 हे कंपन्यांबद्दल बोलतं आणि कलम 17 सरकारी विभागांबद्दल.
अच्छा.
कंपनीने गुन्हा केला तर त्या गुन्ह्याच्या वेळी जी व्यक्ती कंपनीच्या कामासाठी जबाबदार होती तिला आणि कंपनीला दोघांनाही दोषी मानलं जातं. अर्थात त्या व्यक्तीने हे सिद्ध केलं की गुन्हा तिच्या नकळत घडला किंवा तिने तो टाळण्यासाठी योग्य काळजी घेतली होती तर ती सुटू शकते.
आणि सरकारी विभागाचं?
सरकारी विभागाच्या बाबतीत विभाग प्रमुखाला दोषी मानलं जातं. तिथेही तोच बचाव आहे की गुन्हा नकळत घडला किंवा टाळण्यासाठी योग्य काळजी घेतली होती.
म्हणजे जबाबदारी निश्चित केली आहे. बरं, आता एक शेवटचा मुद्दा. या कायद्याचा इतर कायद्यांशी काय संबंध आहे? म्हणजे समजा पाणी कायदा किंवा हवा कायदा आहे आणि हा कायदा आहे.
हो, चांगला प्रश्न आहे. कलम 24 काय म्हणतं की या कायद्यातील तरतुदी या प्रभावी राहतील जरी इतर कुठल्या कायद्यात काही वेगळं किंवा विसंगत असलं तरी.
म्हणजे हा कायदा वरचढ ठरेल.
साधारणपणे हो, पण त्यात एक अट आहे. जर एखादा गुन्हा असा आहे की जो या कायद्यानुसार पण शिक्षापात्र आहे आणि दुसऱ्या एखाद्या कायद्यानुसार पण, तर शिक्षा मात्र त्या दुसऱ्या कायद्यानुसार होईल.
अच्छा, असं आहे ते.
आणि सामान्य माणूस काही करू शकतो का? म्हणजे तक्रार वगैरे?
हो, हे खूप महत्वाचं आहे. कलम 19 नुसार केंद्र सरकार किंवा त्यांनी नेमलेले अधिकारी तर तक्रार करू शकतातच.
हं, हं.
पण त्यांच्या व्यतिरिक्त कोणतीही व्यक्ती, म्हणजे अगदी सामान्य नागरिकसुद्धा 60 दिवसांची नोटीस देऊन न्यायालयात तक्रार दाखल करू शकते.
अरे वा, म्हणजे नागरिकांना पण थेट अधिकार दिलाय.
हो, हे खराच खूप महत्वाचं पाऊल होतं त्या काळी.
तर एकूणच बघायला गेलं तर हा 1986चा कायदा म्हणजे भारताच्या पर्यावरण संरक्षणासाठी एक अतिशय मजबूत कायदेशीर आधार आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
केंद्र सरकारला व्यापक अधिकार देण्यापासून ते मानके ठरवणं, नियम बनवणं, अंमलबजावणी करणं आणि उल्लंघन झाल्यास शिक्षेपर्यंतची एक संपूर्ण चौकट या कायद्यानं उभी केली आहे.
बरोबर. हा कायदा भारताच्या पर्यावरण नियंत्रणाचा कणा आहे, यात काहीच शंका नाही. पण इथे एक विचार नक्की करावासा वाटतो.
काय?
की कायद्याने अधिकार तर दिलेत, नियम पण आहेत, पण या अधिकारांचा जमिनीवर कितपत प्रभावी वापर होतो? म्हणजे खऱ्या अर्थाने पर्यावरणात सुधारणा घडवून आणण्यासाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी, सततची देखरेख आणि बदलती जी आव्हानं आहेत पर्यावरणासमोरची, त्यानुसार कायद्यात आणि नियमात वेळोवेळी सुधारणा करणं हे किती आवश्यक आहे, नाही का?
अगदी बरोबर. नुसते कायदेशीर अधिकार असून चालत नाही, तर ते प्रत्यक्षात किती परिणामकारक ठरतात हे तपासणं महत्वाचं आहे. खूपच विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.